Ambegaonkar breaking news Manchar प्रतिनिधी. कळंब तालुका आंबेगाव येथील प्रसिद्ध मूर्तिकार बेदीआर्ट यांच्या कारखान्यातून गणेश चतुर्थी गणेश स्थापना दिनानिमित्त कळंब, एकलहरे, नांदूर, विठ्ठलवाडी, टाकेवाडी, साकोरे, म्हाळुंगे, लौकी, चांडोली, मंचर आदी गावातील भाविक भक्तांनी सकाळी आठ वाजल्यापासूनच गणेश मूर्ती घेण्यासाठी गर्दी केल्याचे दिसून आले. गणेश चतुर्थीनिमित्त भाविक भक्तांनी तसेच लहान बालचमूंनी आपल्या पालकांबरोबर गणेश मूर्ती घेण्यासाठी आल्यानंतर गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या घोषणा दिल्या. घरगुती गणपती घेण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांनी पारंपरिक वाद्याच्या गजरात गणपती बाप्पाचा जयघोष करत मिरवणुकीद्वारे गणेशाची स्थापना केली. सायंकाळी गावातील गणेश मंडळांनी गणेश मूर्तीची पारंपरिक वाद्य व डीजेच्या तालात गणेशाची मिरवणूक काढून गणेश मूर्तीची स्थापना केली. कळंब येथील कमलजादेवी सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ, भैरवनाथ गणेश उत्सव मंडळ भैरवनाथ मळा, मुंजोबा महाराज गणेश उत्सव मंडळ माळीमळा, जयशंभू नारायण गणेश मंडळ एकलहरे आदी गावातील गणेश मंडळांनी विधिवत पूजा करून गणेशाची स्थापना केली. काही ठिकाणी गणेश मंडळांनी व भाविक भक्तांनी टाळ मृदुंगाच्या गजरात गणेशाची मिरवणूक काढली. गणेश उत्सवानिमित्त विविध गावातील मंडळांनी विविध कार्यक्रम आणि उपक्रमाचे आयोजन केले आहे. कळंब येथील कमलजादेवी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने गणेशोत्सवानिमित्त बुधवारी अकरा सप्टेंबर रोजी प्रसिद्ध व्याख्यानकार वसंत हंकारे यांचे न समजलेले आईबाप याविषयी व्याख्यान आयोजित केले आहे.